PARBHANI येथे जगद्गुरू क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या आठशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी तीस एप्रिल रोजी शिवा अखिल भारतीय वीरशैव युवा संघटनेच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील मैदानात अभिवादन व ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. सदरील अभिवादन व ध्वजावंदन कार्यक्रमाच्या सुरुवातीस ध्वजारोहण करून महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी परभणीचे उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संती संदीप राजापूरकर, तलाठी रवी काळे, शिवा संघटने राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर, माजी नगरसेवक सचिन देशमुख, शिवलिंग खापरे, प्राध्यापक किरण सोनटक्के, अरुण पेडगावकर, डॉक्टर मारुती हुलसुरे, बंडू पाचलिंग, वसंतराव निलंगे, पंडितराव बरदाळे यांची उपस्थिती होती. तसेच या प्रसंगी जिल्हाध्यक्ष रामेश्वर कुबडे, शहराध्यक्ष कोंडीराव नावकीकर, कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष माधव सोनटक्के, गुलाब बिडकर, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख जनार्दन खाकरे, पयूर पेटे, शिवा दामोदरे आणि शिवा संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी शेवटे यांनी केले, तर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन व ध्वजारोहण सोहळ्यास तमाम वीरशैव लिंगायत समाज बांधव आणि स्नेहजनांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शहरातील उघडा महादेव परिसरातील महात्मा बसवेश्वर बसवेश्वर चौक येथे अभिवादन सोहळा संपन्न झाला. येथे सुद्धा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जाऊन ही समानता मानवा मानवामध्ये ती आज आपल्याला आपल्याही शतकामध्ये निश्चितपणे गरजेची आहे, निश्चितपणे गरजेची आहे. आणि बोला, भारताच्या श्रीनगरच्या पहलगाम या तर त्यासाठी आपण श्रद्धांजली वाहणार आहोत. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. जे आमचे भारतीय आणि बाहेर देशातील लोक काही सेल्फ.
वीरशैव धर्माचे प्रचारक आणि प्रसारक क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवे माऊली, माझे गुरु राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या चरणी प्रथम क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीचा कार्यक्रम हा शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर या.